नमस्कार मित्रांनो, कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. मी आपला वकील मित्र advocate Kailas Naik, admin court Kacheri social media platform. आपण या कोर्ट कचेरी या आपल्या यूट्यूब चॅनलवर तसेच सोशल मीडिया प्लॅटफॉर्म जे आहेत आपले कोर्ट कचेरीचे, त्यावर वेगवेगळ्या विषयावर माहिती पोस्ट करत असतो. आज आपण एक नवीन माहिती पोस्ट करणार आहोत, तुमच्याशी बोलणार आहोत नवीन कायदेशीर विषयावर. आज आपण बोलणार आहोत कलम तेवीस रजिस्ट्रेशन ॲक्ट एकोणीसशे आठ. रजिस्ट्रेशन ॲक्टचं कलम तेवीस काय आहे? काय होतं की आपण एखादी स्थावर मिळकत खरेदी करण्याचं ठरवतो, जागा असते, जमीन असते आणि जेव्हा आपण त्या मिळकतीचा व्यवहार करतो, इसारापोटी रक्कम देतो, त्या मिळकतीच्या उतार्यावर एका किंवा अनेक लोकांच्या लोकांची जी आहेत ती नावं असतात आणि आपण खरेदी खताचा दस्त लिहितो. कधी कधी खरेदी खताच्या त्या दस्त लिहित असताना ते मिळकतीच्या उतार्यावर एका व्यक्तीचं नाव असतं आणि आपण संमती देणार म्हणून त्यांच्या कुटुंबातील पत्नी, मुलं, मुली यांचं सुद्धा नाव आपल्या खरेदी दस्तामध्ये लिहिलेलं असतं आणि मुलींची लग्न झालेली असतात, मुलं परगावी नोकरीसाठी असतात. आपण व्यवहार ठरवून इसाराची रक्कम देतो, खरेदी खताचा दिवस ठरतो आणि खरेदी दस्त आपण तयार करून घेतो. खरेदी दस्तामध्ये सर्वांचे आधार कार्ड आपण देतो, सर्वांचे फोटो देतो, आपण व्यवहाराची जी रक्कम आहे त्याची व्यवस्था करतो आणि खरेदी खताचा दस्त लिहिल्यानंतर आपण त्या खरेदी खतासाठी मुद्रांकसुद्धा जो आहे तो ऑनलाईन पद्धतीने भरतो आणि मुद्रांकाची रक्कम आपण भरतो, मिळकतीची किंमत ठरवतो आणि मुद्रांकाची रक्कम जी असते ती हजारोमध्ये असते, कधी कधी लाखो रुपयामध्ये असते. आणि जेव्हा आपण तो दस्त लिहितो, आज नोंदवायचा असतो, परंतु नेमक्या वेळी काहीतरी तांत्रिक अडचण येते किंवा एखादी व्यक्ती त्यातली त्या दिवशी उपलब्ध होऊ शकत नाही किंवा व्यवहारामध्ये घोळ होतात, देणार आणि घेणार यांच्यामध्ये काही वाद उपस्थित होतात आणि त्यामुळे तो खरेदीचा दस्त जो आहे तो नोंदवण्याचं राहून जातं. खरेदीचा दस्त तर लिहिलाय, सर्वांनी सह्या तर केलेल्या आहेत, शासनाला मुद्रांक शुल्क तर भरलेलं आहे आणि खरेदी फक्त दुय्यम निबंधक कार्यालयामध्ये म्हणजे सब रजिस्ट्रार ऑफिस जे आहे त्या ठिकाणी जाऊन नोंदवायची राहिलेली आहे. अशा परिस्थितीमध्ये मी आज आजची तारीख टाकून एखादा खरेदी खताचा दस्त लिहिलेला आहे, त्यावर सह्या झालेत, मुद्रांक शुल्क भरला आहे, सगळा दस्त तयार आहे आणि फक्त रजिस्ट्रेशन करायचं आहे. तर काही असे तांत्रिक अडचण निर्माण झाली, वाद उपस्थित झाले, कुणी सहीला आले नाहीत किंवा कुणी आत दुय्यम निबंधक कार्यालय जे आहे आतमध्ये येऊन सह्या करण्यासाठी तो दस्त कबूल करण्यासाठी तयार नाहीत आणि तो व्यवहार पुढे गेला, म्हणजेच तो व्यवहार त्या दिवशी रद्द झाला.
परत चार आठ दिवसांनी त्यांच्यामध्ये आपसात तडजोड झाली आणि त्यांना आता तो खरेदी खताचा दस्त नोंदवायचा आहे, तर त्यांना परत खरेदी खताचा दस्त लिहावा लागेल का? परत त्यांना नवीन मुद्रांक शुल्क भरावं लागेल का? आणि जो त्यांनी पूर्वी दस्त लिहिलेला आहे, ज्याच्यावर सह्या झालेल्या आहेत, ज्याच्यावर मुद्रांक शुल्क भरलेला आहे, तोच दस्त रजिस्ट्रेशनसाठी दुय्यम निबंधक म्हणजे सब रजिस्ट्रार यांच्याकडे आपल्याला देता येईल. आणि जर देता येत असेल तर तो साधारणपणे किती महिन्यामध्ये देता येईल, याबद्दल आपण आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे आपल्याला यातील बारकावे जे आहेत ते लक्षात येतील. आपण या व्हिडिओच्या सुरुवातीलाच सांगितलं की यासाठी जे रजिस्ट्रेशन ॲक्ट आहे त्याच्यामध्ये एकोणीसशे आठच्या रजिस्ट्रेशन ॲक्टमध्ये कलम तेवीसमध्ये याबाबतची तरतूद करण्यात आली आहे. तर आपण आता सर्वात आधी रजिस्ट्रेशन ॲक्टचं कलम तेवीस काय आहे हे आपण पाहू. त्याच्यामध्ये जे आहे ते साधारणपणे जर आपण ते कलम पाहिलं तर त्याच्यामध्ये असं लिहिलं आहे की time for presenting the document, म्हणजे जो दस्त आहे तो दुय्यम निबंधक कार्यालयामध्ये म्हणजे सब रजिस्ट्रार ऑफिसमध्ये प्रेझेंट करण्यासाठीचा जो टाईम आहे तो त्याच्यामध्ये प्रिस्क्राईब केलेला आहे, तो दिलेला आहे कलम तेवीसमध्ये रजिस्ट्रेशन ॲक्ट एकोणीसशे आठच्या. तर त्याच्यामध्ये असं म्हटलेलं आहे की subject to the provisions contained contained in section चोवीस, पंचवीस अँड सव्वीस, no document other than a will, म्हणजे या कलमांच्या अधीन राहून जर मृत्यूपत्राचा दस्त असेल तर त्याला हे कलम लागू नये. तर मृत्यूपत्राचा दस्त सोडून इतर दस्त असतील other than will shall be accepted for registration. Registrar यांनी तो दस्त ॲक्सेप्ट करायचा आहे रजिस्ट्रेशनसाठी, unless presented for that purpose to the proper officer within four months from the date of execution. म्हणजे आज एक दस्त लिहिला गेलेला आहे, आज तो दस्त एक्झिक्यूट केला गेलेला आहे आणि तो दस्त दुय्यम निबंधक यांच्याकडे, सब रजिस्ट्रार यांच्याकडे रजिस्ट्रेशनसाठी जर आपल्याला प्रेझेंट करायचा आहे तर तो आपण ज्या दिवशी दस्त एक्झिक्यूट केलेला आहे, त्या दस्ताचा अंमल केलेला आहे, तेव्हापासून चार महिन्याच्या आत रजिस्ट्रेशनसाठी आपण तो दस्त प्रेझेंट करू शकतो, तो रजिस्ट्रेशनसाठी देऊ शकतो. आता याच्यामध्ये बऱ्याच वेळा अशी गल्लत होते, गफलत होते की whether the registration and the execution is one and the same. तर आपण जर हे सेक्शन पाहिलं, सेक्शन तेवीस of the Registration Act, it is crystal clear, अगदी सुस्पष्ट याच्यामध्ये आहे की एक्झिक्युशन is different आणि presentation for the registration is different, means the process of the registration is completely different. त्यामुळं अंमलबजाव त्या दस्ताचा अंमल होणं आणि तो दस्त रजिस्टर होणं या दोन्हीही वेगवेगळ्या बाबी आहेत. तर जेव्हा एखादा अशा प्रकारचा दस्त लिहिलेला असेल, आपण त्यावर सह्या केलेल्या असतील, आपण जर का तो दस्त आहे त्याच्यासाठी मुद्रांक शुल्क शासनाला भरलेला असेल आणि मध्येच काही तांत्रिक अडचण आलेली असेल आणि दस्त नोंदणी राहिलेली असेल, तर बऱ्याच जणांच्या मनामध्ये जो प्रश्न आहे की तो दस्त पुन्हा चालेल का, पुन्हा तो नोंदवता येईल का आणि पुन्हा मुद्रांक शुल्क भरावं लागेल का, तर असं काही नाही. चार महिन्यामध्ये जे आहे ते आपण हा दस्त रजिस्ट्रेशनसाठी प्रेझेंट करू शकता. हा या कलम तेवीसमधला एक भाग होता. आता काही हुकुमनामे असतात, तर ते हुकुमनामे आपल्याला जर नोंदवायचे असतील सबरजिस्ट्रार कचेरीमध्ये, तर त्या हुकुमनाम्याच्या संदर्भामध्ये काय तरतूद आहे ते सुद्धा या कलमामध्ये दिलेलं आहे. आणि याच्यामध्ये असं म्हटलेलं आहे की provided that a copy of a decree or order may be presented within a four month from the day on which the decree or order was made or where it is acceptable within four month from the day on which it becomes final. म्हणजे जर एखादा हुकुमनामा नोंदवायचा असेल दुय्यम निबंधक कार्यालयामध्ये, तर त्यासाठी सुद्धा त्या हुकुमनाम्याच्या तारखेपासून किंवा तो फायनल हुकुमनामा ज्या दिवशी झालेला आहे तेव्हापासून चार महिन्याच्या आत तो हुकुमनामासुद्धा नोंदवता येतो. तर या दो एक प्रोव्हिजो आणि एक जे मेन क्लॉज आहे त्याच्यामधलं, तर त्याच्याबद्दल आपण चर्चा केली. त्यामुळं जर का आपण सगळी तयारी केलेली असेल, आपण दस्त लिहिलेला असेल, सही झालेली असेल, मुद्रांक शुल्क भरलेला असेल आणि काही तांत्रिक अडचणी अडचणीने असो किंवा आपल्यामध्ये काही वाद झाले म्हणून असो, जर दस्त नोंदणी प्रलंबित पडली तर आपण चार महिन्याच्या आत तो दस्त जो आहे तो नोंदवू शकतो. It can be presented for registration within four months from its execution. त्यामुळं आपण हा जो दस्त आहे हा नोंदवण्यासाठी काही उशीर झाला नंतर आपलं मिटलं तर पुन्हा मुद्रांक शुल्क भरण्याची काही आवश्यकता नाही. आपल्याला जर ही माहिती आवडली असल्यास या माहितीला एक लाईक करा, या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. आपण जर कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर हा व्हिडिओ पाहत असाल आणि अद्याप आपण कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. अशाच प्रकारची महत्त्वपूर्ण माहिती आम्ही आपल्या चॅनलवर घेऊन येत असतो. आपण जर हा व्हिडिओ फेसबुक आणि इंस्टाग्रामवर पाहत असाल आणि अद्याप आपण आम्हाला फॉलो केलेलं नसेल, कोर्ट कचेरी चं फेसबुक पेज आहे, आमचे प्रोफाईल्स आहेत आणि कोर्ट कचेरी ऑफिशियल हे इंस्टाग्रामचं पेज आहे, ज्या ठिकाणी सुद्धा एक लाख बासष्ट हजार मान्यवरांनी आपल्याला फॉलो केलेला आहे. तर आपण जर अद्याप कोर्ट कचेरी आणि इंस्टाग्राम या आमच्या सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मला फॉलो केलेलं नसेल तर आपण फॉलो करा आणि या व्हिडिओला एक लाईक आणि शेअरसुद्धा करा. खूप खूप धन्यवाद.